नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, खरंच तांदूळ बंद होणार का याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. काही दिवसापूर्वी राज्य सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, रेशन कार्ड वरती तांदूळ बंद असा निर्णय जाहीर केला होता. हा खरंच तांदूळ बंद होणार का या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर बघूया तांदूळ खरंच बंद होणार का. मित्रांनो, लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषण पातळी वाढवण्यासाठी केंद्र सरकारने राशन कार्ड योजनेमध्ये काहीसा बदल केलेला आहे. सरकारकडून लोकांसाठी अनेक योजना राबवण्यात येतात. यातील काही योजना अशा आहेत, गरीब आणि गरजू लोकांसाठी आहेत. सरकार सर्व राशन कार्ड धारकांना मोफत योजनेअंतर्गत मोफत धान्य वाटप करत होते. मात्र आता यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. या पहिले या योजनेच्या मार्फत मोफत तांदूळ देण्यात येत होतं, पण आता ते तांदूळ बंद करण्यात आलं आहे. मोफत तांदूळ ऐवजी मात्र आता इतर काही 9 जीवनावश्यक वस्तू देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या 9 वस्तू कोणकोणत्या आहेत याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या रेशन योजनेअंतर्गत जवळपास 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिलं जात होतं. या योजनेमध्ये पूर्वी लोकांना मोफत तांदूळ देण्यात आलं होतं, पण आता केंद्र सरकारच्या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ बंद करण्यात आला आहे. याऐवजी ज्या नवीन वस्तू सरकारकडून जाहीर करण्यात आला आहे ते आपण जाणून घेऊया. यामध्ये गहू आहे, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन, मसाल्याचे पदार्थ आणि इतर काही समावेश आहे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषण पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, खरंच तांदूळ बंद झाल्यामुळं भरपूर अशा लोकांना नक्की नुकसान होणार आहे, कारण या तांदळामुळे तांदळाची भाकरी लोक बनवत होते आणि खात होते. मित्रांनो, पुढील महिन्यापासून हा निर्णय लागू होणार आहे अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. परंतु रेशन कार्डवरती जे काही धान्य मिळत होतं ते जे नवीन वस्तू मिळणार आहेत, कधीपासून मिळणार आहेत याबद्दल काही शासन निर्णय असेल. जेव्हा काही शासन निर्णय येईल या चॅनलवरती आपण नक्की व्हिडिओ बनवू, तुमच्यापर्यंत माहिती नक्की पोहोचू. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, शेवटी जाता जाता तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.